ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आम्ही एकला चलो रे भूमिका घेतली आहे, आम्हाला कुणाचा प्रस्ताव नाही- राजू शेट्टी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात दौरा पूर्ण झाला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वतंत्र भूमिका घेतल्याचे स्वागत केलं जात आहे. मला महाविकास आघाडीकडून कोणत्याही बैठकीला निमंत्रण नाही. आम्ही एकला चलो रे भूमिका घेतली आहे, आम्हाला कुणाचा प्रस्ताव नाही. महाविकास आघाडीने माझ्या विरोधात उमेदवार द्यायचा की नाही हे त्यांनी ठरवावं. आम्ही लोकसभेच्या पाच ते सहा जागा लढवण्याची तयारी केली आहे. मी आता कुणावरही टीका करणार नाही, कारण पाच वर्ष मतदारांनी किती काम झालं आहे हे पाहिलं आहे. मी निवडणूक लढणार आहे आणि जिंकणार सुद्धा आहे, असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं. पाहूयात पुढे काय म्हणतात ते.
बघा, ही निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये प्रत्येकजण आपल्या विजयासाठी प्रयत्न करणारच. त्यामुळं मुख्यमंत्री त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी किंवा त्याला पोषक ठराव म्हणून येत असतील तर तो त्यांचा अधिकारच आहे. किंवा शेवटी लोकशाहीमध्ये कोण कुठं किती वेळा जावं आणि किती वेळ द्यावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु मी पुन्हा एकदा सांगतो की या भागातल्या विशेषतः हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तो योग्य निर्णय घेतील आणि योग्य निवड उमेदवार निवडून देतील याची मला खात्री आहे.
धैर्यशील मानेंनी जी कामं केली त्या कामाच्या बाबत तुम्हाला काय म्हणायचं आहे? आणि खासदार हरवल्याचे पोस्टरसुद्धा गावागावामध्ये लागले होते, त्याचा सुद्धा त्यांनी खुलासा केला. एकूणच या मतदारसंघामध्ये अपेक्षा होती.
विरोधकांकडून विरोधकांकडून हा.
मला असं वाटतं की मी आता प्रत्यक्षामध्ये मैदानामध्ये उतरलेलो आहे, त्यामुळं मतदारांनाच ते ठरवून दे आता की त्यातलं खरं काय आहे आणि नेमकं सत्य काय आहे, कामांची घोषणा किती झाली, कामं किती पूर्ण झाली, त्या कामाचा दर्जा काय आहे, हे आता त्या त्या गावातल्या त्या त्या भागातल्या मतदारांनाच ठरवून दे. आणि मग हे योग्य आहे, हे बरोबर आहे की आधीचे दहा वर्षे नऊ ते एकोणीस या काळातलं मी माझी एकूणच लोकसभेतली भूमिका, लोकसभेमध्ये मांडलेले वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळ्या समस्या, रस्त्यावरच्या चळवळी, त्या त्यावेळी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर स्पष्ट भूमिका घेऊन मी जेव्हा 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 रस्त्यावर आलो त्यावेळची माझी एकूण भूमिका हे बरोबर आहे, याची तुलना आता मतदारांना करून दे आणि त्यांनाच निर्णय घेऊन दे असं मला वाटतं.
पण बोलले जाते का फक्त कृती केली जाते आत्ताच्या खासदारांच्याकडनं?
नाही, म्हणूनच म्हटलं की आता मी स्व स्वतः प्रतिस्पर्धी असल्यामुळं मी आता आरोप प्रत्यारोपाच्या पलीकडे गेलेलो आहे. मतदारांनाच ठरवून दे, तुलना करून दे पाच वर्षे आणि दहा वर्षे या एकूण याच्यामध्ये, आणि मग मतदारा मतदारा शेवटी हे सर्वोच्च न्यायालय आहे, त्या त्या न्यायालयाचा जो निर्णय असेल पाच वर्षापूर्वी मी मान्य केलेला आहे, पुन्हा एकदा मी अपील केलेला आहे, बघू आता मतदार काय करतोय.
महाविकास आघाडी तुम्हाला पाठिंबा देत आहे, उमेदवार देत नाही आहे, मात्र त्या बदल्यात तुम्हाला महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार करावा लागेल अशी चर्चा सुरू आहे. अ, तुम्ही महाविकास आघाडीच्या स्टेजवर जाणार काय उमेदवार?
एक तर अशा प्रकारचं माझ्याशी कुणी बोलणी केलेली नाही आहे, असा प्रस्तावही माझ्याकडे काही आलेला नाही आहे, त्यामुळं जा जो प्रस्तावच आलेला नाही त्याच्यावर चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. आणि मी सांगितलं की मी आता कुठल्याही आघाडीशी संबंध ठेवायचा नाही असं आमच्या संघटनेनं, राज्य कार्यकारिणीनं निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाशी मी बांधील आहे.